श्रद्धा वझे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्र राज्य शाश्वत संवादासाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांची राष्ट्रीय परिषद प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू. राष्ट्रपती द्रौपदी मूर्मू आजपासून गोवा, कर्नाटक आणि झारखंडच्या दौऱ्यावर. दहशतवाद हा मानवतेचा सर्वात मोठा शत्रू असून त्याविरोधात एकजुटीनं लढणं गरजेचं आहे, असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आवाहन. विकसित भारत जी रामजी कायद्याविरोधात आंदोलनाचा CONGRESSचा इशारा आणि युक्रेनची राजधानी कीववर रशियाचा हल्ला. देशातली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांची पाचवी राष्ट्रीय परिषद कालपासून सुरू झाली. 3 दिवस चालणाऱ्या या बैठकीचं अध्यक्षपद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भूषवत असून ते आज आणि उद्या परिषदेला उपस्थित राहतील. राष्ट्रीय विकासासाठी रचनात्मक आणि शाश्वत संवादाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याची भागीदारी मजबूत करण्यासाठी ही परिषद महत्त्वाची मानली जात आहे. यावर्षी या परिषदेचा मुख्य विषय विकसित भारतासाठी मनुष्यबळाचं भांडवल असा असून यात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी सर्वोत्तम कार्यपद्धती आणि धोरणांवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. या विषयाअंतर्गत प्रामुख्यानं शालेय पूर्व शिक्षण, शालेय शिक्षण, कौशल्य विकास, उच्च शिक्षण तसंच क्रीडा आणि अतिरिक्त उपक्रम या क्षेत्रांवर विशेष भर दिला जाणार आहे. प्रशासनात तंत्रज्ञान, संधी, जोखीम आणि समाधान, जागतिक पुरवठा साखळी, आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी तसंच अतिरेकी डाव्या विचारसरणीच्या बिमोडानंतरचा भविष्यकाळ या विषयांवर परिषदेत विचारविमर्श होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मूर्मू आजपासून गोवा, कर्नाटक आणि झारखंडच्या दौऱ्यावर जाणार आहेत. आज संध्याकाळी त्या दौऱ्याची सुरुवात गोव्यापासून करतील. उद्या कर्नाटकात कारवार इथं समुद्र सफर करतील. सोमवारी राष्ट्रपती जमशेदपूरमध्ये ओलचिकी लिपीच्या शताब्दी समारंभात सहभागी होतील. या लिपीची निर्मिती 1925मध्ये रघुनाथ मुर्मू यांनी संथाली भाषेसाठी केली होती. त्याच दिवशी राष्ट्रपती NIT जमशेदपूरच्या 15व्या दीक्षांत समारोहाला संबोधित करतील. मंगळवारी राष्ट्रपती झारखंडच्या गुमला इथं कार्तिक यात्रेला संबोधित करतील. दहशतवाद हा मानवतेचा सर्वात मोठा शत्रू असून त्याविरोधात एकजुटीनं लढणं गरजेचं आहे, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. देशातला दहशतवाद निपटून काढण्यासाठी केंद्र सरकार कठोर पावलं उचलत आहे, असंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय तपास यंत्रणा अर्थात NIAतर्फे आयोजित दहशतवादविरोधी परिषदेचं उद्घाटन काल शहा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. दहशतवादविरोधी कारवाईत योगदान देणाऱ्या राष्ट्रीय तपास संस्था NIAच्या 9 कर्मचाऱ्यांचा शहा यांच्या हस्ते सेवा पदक आणि वीरपदक देऊन गौरव करण्यात आला.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी श्री गुरु गोविंद सिंहजींच्या पवित्र प्रकाश पर्वानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. श्री गुरु गोविंद सिंहजी हे अदम्य धैर्य आणि विलक्षण बुद्धिमत्तेचे प्रतीक होते. त्यांनी लोकांना नीतिमान जीवन जगण्यासाठी प्रेरित केलं आणि न्याय तसंच आत्मसन्मानाच्या रक्षणासाठी आपल्या अनुयायांमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण केली, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी श्री गुरु गोविंद सिंहजी यांच्या पवित्र प्रकाश उत्सवानिमित्त त्यांना आदरांजली वाहिली आहे. श्री गुरु गोविंद सिंहजी हे धैर्य, करुणा आणि बलिदानाचे मूर्त स्वरूप आहेत, असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. विकसित भारताच्या उद्देशानं केंद्र सरकारनं विविध उपक्रम राबवले आहेत. ऐकूया कररचनेत यंदा झालेल्या बदलांबद्दल.
विकसित भारताचं लक्ष्य समोर ठेवून कर रचनेमध्ये केलेल्या बदलांसाठी 2025 हे वर्ष लक्षणीय ठरलं आहे. भारतीय करांचा प्रवास मिठावरील करासाठी महात्मा गांधींनी केलेल्या मिठाच्या सत्याग्रहापासून सुरू होतो. सुमारे 50 वर्षांपूर्वी प्राप्तिकरामध्ये भरमसाठ वाढ झाल्यामुळे कर चुकवेगिरीत वाढ झाली होती. मात्र वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीमुळे वेगवेगळ्या टप्प्यावरची कर आकारणी बंद झाली आहे. यावर्षी 18% करा 5 टक्क्यापर्यंत कमी केल्यानंतर नागरिकांच्या मनात विश्वासाची भावना निर्माण झाली आहे. यावर्षी दिवाळीमध्ये नागरिकांनी केलेली भरभरून खरेदी आणि त्यातून जमा झालेला महसूल हे त्याचंच प्रतीक आहे. रोजच्या वापरातील वस्तू आणि विम्यावर शून्य कर केल्यामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मनरेगा कायद्याऐवजी VBG Ramji हा कायदा आणून केंद्र सरकारनं गरिबांच्या पोटावर पाय दिला असल्याची टीका करत CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जी रामजी विरोधात आंदोलन उभारण्याचा इशारा दिला. नवी दिल्ली इथं आज CONGRESS कार्यकारिणीची बैठक झाली. त्यात जी रामजी कायद्यासह इतर मुद्द्यांवर चर्चा झाली. या पार्श्वभूमीवर खरगे यांनी हे विधान केलं आहे. मनरेगानं ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलला. हा जगातला सर्वात मोठा ग्रामीण रोजगार उपक्रम होता. दलित, आदिवासी, महिला आणि भूमिहीन नागरिकांना याचा मोठा आधार होता, असं खरगे म्हणाले. कार्यकारिणीच्या बैठकीत बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर होणाऱ्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. तसंच याद्यांच्या सखोल पुनरीक्षण मोहिमेबद्दल चर्चा झाली. मतदारांची नावं वगळली जाणार नाहीत याची काळजी CONGRESS कार्यकर्त्यांनी घ्यावी, असं आवाहनही खरगे यांनी केलं. या बैठकीला CONGRESS संसदीय पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी उपस्थित होते.
अल कायदा ही दहशतवादी संघटना संपर्कासाठी अफगाणिस्तानातले सर्व्हर्स आणि नियंत्रण कक्ष वापरत असल्याचं MAHARASHTRA पोलिसांच्या दहशतवादविरोधी पथकाच्या तपासात उघड झालं आहे. अल कायद्याशी संबंधांच्या आरोपावरून पकडलेल्या झुबेर हंगरगेकरच्या चौकशीत ही माहिती मिळाल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्याच्याकडून जप्त केलेल्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये अफगाणिस्तान आणि हाँगकाँगमधून विविध बनावट नावांचा उल्लेख आढळला आहे. संपर्क लपवण्यासाठी हाँगकाँगचा वापर केला जात असून पाकिस्तान, सौदी अरेबिया, कुवैत आणि ओमानमधले त्याचे संपर्कही कसून तपासण्यात येत आहेत. रशियानं आज पहाटे युक्रेनची राजधानी कीववर भीषण हल्ला केला. रशियानं अनेक किंझल हायपरसोनिक क्षेपणास्त्र, 4 इंस्टर्ड बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आणि कलिबर क्रूज क्षेपणास्त्र डागली, असं वृत्तमाध्यमांनी दिलं आहे. कीव आणि आसपास स्फोटांचे आवाज ऐकू येत होते आणि कीवचं उपनगर असलेल्या ब्रोवरी आणि आसपासच्या भागातला वीज पुरवठा बंद झाला. युद्धसमाप्तीच्या उद्देशानं आवश्यक सामंजस्यावर चर्चेसाठी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात उद्या फ्लोरिडा इथं बैठक होणार आहे. त्याच्या एक दिवस अगोदर हा हल्ला झाला. सोमालियापासून विलग झालेलं क्षेत्र सोमालीलँडला स्वतंत्र राष्ट्र म्हणून औपचारिक पद्धतीनं मान्यता देणारा इस्रायल हा पहिला देश ठरला आहे. इस्रायलचे प्रधानमंत्री बिन्यामिन नेतन्याहू म्हणाले की कृषी, आरोग्य आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य त्वरित वाढवण्यास इस्रायल इच्छुक आहे. सोमालीलँडचे राष्ट्रपती अब्दिरहमान मोहम्मद अब्दुल्लाही यांनी हा ऐतिहासिक क्षण असल्याचं म्हटलं आहे. मात्र इस्रायलनं सोमालियाच्या सार्वभौमत्वात जाणीवपूर्वक केलेला हस्तक्षेप मान्य नसल्याचं सोमालियाचे प्रधानमंत्री हमजा अब्दी बर्रे यांनी म्हटलं आहे. बांगलादेशातल्या फरीदपूर इथं प्रसिद्ध रॉक संगीतकार जेम्स बाऊलच्या कार्यक्रमात झालेल्या गदारोळाला हिंसक वळण लागलं. यात 25 जण जखमी झाले. या घटनेनंतर हा कार्यक्रम रद्द करण्यात आला. एका शाळेत हा कार्यक्रम होत असताना बाहेरून काही अज्ञात हल्लेखोरांनी दगड विटा फेकून कार्यक्रमात घुसण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांनी प्रतिकार केला. कायदा सुव्यवस्था बिघडत असल्याचं लक्षात येताच जिल्हा प्रशासनानं आयोजकांना कार्यक्रम रद्द करण्याचे आदेश दिले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र राज्य शाश्वत संवादासाठी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांची राष्ट्रीय परिषद प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुरू. राष्ट्रपती द्रौपदी मूर्मू आजपासून गोवा, कर्नाटक आणि झारखंडच्या दौऱ्यावर. दहशतवाद हा मानवतेचा सर्वात मोठा शत्रू असून त्याविरोधात एकजुटीनं लढणं गरजेचं आहे, असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आवाहन.
विकसित भारत जीरामजी कायद्याविरोधात आंदोलनाचा CONGRESSचा इशारा आणि युक्रेनची राजधानी कीववर रशियाचा हल्ला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
श्रोते हो, येत्या 1 ते 4 जानेवारी या कालावधीत साताऱ्यात 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या या संमेलनासाठी आता सातारा शहर सज्ज होत आहे. यावेळच्या.